इयत्ता आठवी आणि आपला आजचा विषय आहे भूगोल. आज आपण भूगोलामध्ये अभ्यासणार आहोत आर्द्रता व ढग भाग दोन. अध्ययन निष्पत्ती. आर्द्रतेवर परिणाम करणारे घटक स्पष्ट करतो. सांद्रीभवन व घनीभवन या नैसर्गिक घटनांविषयी माहिती सांगतो. आर्द्रता व ढग भाग एक मध्ये आपण विविध प्रदेशांमध्ये हवेच्या स्थितीत होणारे बदल आणि बाष्पीभवन याचा अभ्यास केला होता. आज आपण आर्द्रता व ढग भाग दोन मध्ये वातावरणातील आर्द्रता, निरपेक्ष व सापेक्ष आर्द्रता, सांद्रीभवन व घनीभवन हा अभ्यास आजच्या भागात करणार आहोत. वातावरणातील आर्द्रता. हवेतील बाष्पाचे प्रमाण ही हवेची आर्द्रता असते. हवेचा दमटपणा किंवा कोरडेपणा हा आर्द्रतेच्या म्हणजेच बाष्पाच्या प्रमाणावर अवलंबून असतो. हवेची बाष्पधारण क्षमता सर्व ठिकाणी सारखी नसते. हवा विशिष्ट तापमानास विशिष्ट प्रमाणातच बाष्पधारण करू शकते. हवा जसजशी थंड होते तसतशी तिची बाष्पधारण क्षमता कमी होते. म्हणजेच गरम हवा थंड हवेपेक्षा जास्त बाष्प धारण करू शकते. या प्रमाणाला किंवा क्षमतेला हवेची बाष्पधारण क्षमता असे म्हणतात. एका विशिष्ट तापमानास हवेची बाष्पधारण क्षमता व बाष्पाचे प्रमाण सारखेच असते. हवेची ही स्थिती बाष्प संपृक्त स्थिती म्हणून ओळखली जाते. विद्यार्थी मित्रांनो, आता ही कृती अगदी निरीक्षणपूर्वक पहा. या कोरड्या असलेल्या स्पंजच्या तुकड्यावर जेव्हा हळूहळू चमच्याने पाणी ओतले की काय होते? जसजसे चमच्याने आपण पाणी ओतत जातो तसतसे स्पंजचा तुकडा पाणी शोषून घेतो. अगदी पूर्णपणे स्पंज ओला होईपर्यंत आपण पाणी ओततच राहिलो. संपूर्ण ओला होईपर्यंत चमच्याने पाणी ओतल्यानंतर पुढेही पाणी ओतत राहिले तर काय होते ते पहा आणि माझ्या प्रश्नांची उत्तरं द्या. सुरुवातीस स्पंजवर ओतलेल्या पाण्याचे काय झाले? सुरुवातीस स्पंजवर ओतलेले पाणी स्पंजमध्ये शोषले गेले. स्पंजवर पाणी ओतताना तुम्ही कोणता अंदाज केला होता?
स्पंजवर पाणी ओतताना ते स्पंजमधून बाहेर येईल असा अंदाज मी केला होता. ओल्या स्पंजवर आणखीन पाणी ओतल्यावर काय झाले? ओल्या स्पंजवर आणखी पाणी ओतल्यावर ते स्पंजमधून बाहेर आले. मग आता मला सांगा, यातून तुम्ही कोणता निष्कर्ष काढाल? यातून असा निष्कर्ष काढता येईल की ठराविक क्षमतेच्या पुढे स्पंजमध्ये पाणी शोषले जात नाही, तर ते स्पंजमधून बाहेर पडते. खूप छान, तुम्ही सर्व प्रश्नांची उत्तरं अगदी बरोबर दिली आहेत. स्पंजचा तुकडा हवेप्रमाणे आहे असे मानू. स्पंजचा तुकडा किती चमचे पाणी शोषून घेतो आणि नंतर स्पंज पूर्ण ओला झाल्यानंतर मात्र पाणी थेंबा थेंबाने खाली झिरपते. किती चमचे पाणी टाकल्यावर स्पंजमधून पाणी झिरपू लागले हे नोंदीवरून सांगताही येते. म्हणजेच स्पंजची पाणी धारण करण्याची क्षमता पूर्ण होते तेव्हा तो संपृक्त बनतो. याचप्रमाणे वातावरणातील हवेमध्ये असणारे बाष्प हे हवेच्या बाष्पधारण क्षमतेपेक्षा अतिरिक्त झाल्यास पावसाच्या किंवा हिमाच्या स्वरूपात पृथ्वीपृष्ठावर पडते. हवेची बाष्पधारण क्षमता हवेच्या तापमानावर अवलंबून असते. हवेचे तापमान जितके जास्त तितकी बाष्पधारण क्षमता अधिक असते. वातावरणात जसजसे वर जावे तसतशी हवा थंड होते. थंड हवेत हवेची बाष्पधारण क्षमताही कमी असते. हवा जसजशी उंच जाईल तसतशी हवेची बाष्पधारण क्षमताही कमी होत जाते, हे या तक्त्यावरून स्पष्ट होते. विविध तापमानावर एक घनमीटर हवेची बाष्पधारण क्षमता या तक्त्यामध्ये दिलेली आहे. आता पहा, एका घनमीटर हवेत पंधरा अंश सेल्सिअस तापमानावर बारा पूर्णांक आठ ग्रॅम इतकी बाष्पधारण क्षमता असते. तेवढेच बाष्प त्या हवेत असल्यास ती हवा बाष्पसंपृक्त आहे असे म्हणतात. हवेतील ही आर्द्रता निरनिराळ्या पद्धतीने व्यक्त करता येते. हे नेहमी लक्षात ठेवा. आर्द्रतेचे मापन सामान्यपणे ग्रॅम प्रति घनमीटर अशा एककात केले जाते. कोणत्याही तापमानाला हवेतील आर्द्रतेचे प्रमाण शून्य ग्रॅम घनमीटर असल्यास ती हवा कोरडी असते, तर तीस अंश सेल्सिअस तापमानास हवेतील बाष्प तीस पूर्णांक सदतीस ग्रॅम घनमीटर असल्यास हवा बाष्पसंपृक्त असते. जरा डोके चालवा. हवेतील आर्द्रता कोणत्या ऋतूत जास्त असते? हवेची आर्द्रता धारण करण्याची क्षमता तिच्या तापमानावर अवलंबून असते. तापमान जास्त, धारण क्षमता जास्त असते. त्यामुळे उन्हाळ्यात आर्द्रता जास्त असते. मानवी शरीरावर आर्द्रतेचा कोणता परिणाम होतो? आर्द्रतेमुळे मानवी शरीरातील घामाचे प्रमाण वाढते. आपल्या घरातील अन्नपदार्थांवर आर्द्रतेचा कोणता परिणाम होतो त्याचं निरीक्षण करा. जास्त सापेक्ष आर्द्रता असलेल्या ठिकाणी विविध जीवजंतूंची वाढ अधिक होताना दिसते. त्यामुळे अन्नपदार्थांवर बुरशी येणे वगैरे अधिक प्रमाणात आढळते आणि अन्नपदार्थ खराब होतात. कवकांची निर्मिती व आर्द्रता यांचा संबंध असेल का? आर्द्रतेमुळे कवकांच्या वाढीस पोषक स्थिती निर्माण झाल्यामुळे आर्द्रतेत कवकांची वाढ झपाट्याने होते. वाळत घातलेले कपडे लवकर किंवा उशिरा सुकणे यांचा आर्द्रतेशी संबंध कशा प्रकारे असतो? हवेत सामावलेल्या बाष्पाच्या प्रमाणाला आर्द्रता असे म्हणतात. हे हवेतील बाष्प तापमानावर अवलंबून असते. आर्द्रता नसलेली हवा कोरडी असते. जास्त आर्द्रतेची हवा दमट असते. वाळत घातलेले कपडे कमी आर्द्रता असेल तर लवकर सुकतात व आर्द्रता जास्त असेल तर कपडे उशिरा वाळतात. वीस अंश सेल्सिअस तापमान असलेल्या बाष्पसंपृक्त हवेचे तापमान अचानक दहा अंश सेल्सिअस झाले तर काय होईल? वीस अंश सेल्सिअस तापमान असलेल्या हवेच्या सापेक्ष आर्द्रतेत वाढ होईल. परिणामी अतिरिक्त बाष्पाचे सांद्रीभवन किंवा घनीभवन होऊन त्या ठिकाणी पाऊस किंवा हिमवृष्टी होईल. एका घनमीटर हवेमध्ये किती ग्रॅम बाष्प आहे त्यावरून निरपेक्ष आर्द्रता काढली जाते. सागरी भागात हवेची निरपेक्ष आर्द्रता भूभागावरील हवेपेक्षा अधिक असते. विषुववृत्तीय प्रदेशात निरपेक्ष आर्द्रता जास्त असते, तर ध्रुवाकडे ती कमी कमी होत जाते. पृथ्वीवरील जमीन व पाणी यांचे वितरण व ऋतुमान यानुसार सुद्धा निरपेक्ष आर्द्रतेत फरक पडतो. सापेक्ष आर्द्रता म्हणजे हवेतील बाष्परूपात असलेल्या पाण्याचे प्रमाण म्हणजे आर्द्रता मोजण्याचे परिमाण होय.
हवेच्या बाष्पधारण क्षमतेला मर्यादा असते. त्या मर्यादेपेक्षा बाष्पाचे प्रमाण अधिक झाले तर जास्तीच्या बाष्पाचे द्रवीकरण होऊन पाणी बनते. एका विशिष्ट तापमानास विशिष्ट घनफळ असलेल्या हवेची निरपेक्ष आर्द्रता व त्याच तापमानावरील हवेची बाष्पधारण क्षमता यांच्या गुणोत्तरावरून हवेची सापेक्ष आर्द्रता सांगता येते. सापेक्ष आर्द्रता टक्केवारीत व्यक्त केली जाते. मग सापेक्ष आर्द्रता काढण्याचं सूत्र आपण पाहूया. सापेक्ष आर्द्रता बरोबर निरपेक्ष आर्द्रता छेद बाष्पधारण क्षमता गुणिले शंभर. आता आपण एक उदाहरण पाहूया. उदाहरणामध्ये कोणत्या कोणत्या गोष्टी दिलेल्या आहेत? तर हवेची निरपेक्ष आर्द्रता आणि बाष्पधारण क्षमता दिली आहे आणि त्यावरून आपल्याला सापेक्ष आर्द्रता काढायची आहे. तर हवेची निरपेक्ष आर्द्रता आहे वीस ग्रॅम घनमीटर आणि बाष्पधारण क्षमता आहे तीस ग्रॅम घनमीटर. यानुसार आपण हवेची सापेक्ष आर्द्रता काढणार आहोत. त्यासाठी आपण सूत्र लिहिलं, सापेक्ष आर्द्रता बरोबर निरपेक्ष आर्द्रता छेद बाष्पधारण क्षमता गुणिले शंभर. तर आपली निरपेक्ष आर्द्रता आहे वीस छेद बाष्पधारण क्षमता तीस गुणिले शंभर. आपण हा भागाकार केला तेव्हा आपल्याला उत्तर मिळालं शून्य पॉईंट सहासष्ट गुणिले शंभर, म्हणजे सापेक्ष आर्द्रता सहासष्ट टक्के. आता आपण दुसरं उदाहरण अभ्यासूया. या उदाहरणामध्ये हवेची निरपेक्ष आर्द्रता आहे पंधरा ग्रॅम घनमीटर आणि बाष्पधारण क्षमता आहे पंधरा ग्रॅम घनमीटर आणि आपल्याला काढायची आहे हवेची सापेक्ष आर्द्रता. त्यासाठी आपलं सूत्र आहे सापेक्ष आर्द्रता बरोबर निरपेक्ष आर्द्रता छेद बाष्पधारण क्षमता गुणिले शंभर. सूत्रानुसार आपण संख्या घेऊया. तर सापेक्ष आर्द्रता बरोबर पंधरा छेद पंधरा गुणिले शंभर बरोबर तर किती आलं एक गुणिले शंभर, म्हणून शंभर टक्के सापेक्ष आर्द्रता आहे. तर हवेची सापेक्ष आर्द्रता आली पूर्णपणे शंभर टक्के. आपण दोन्ही उदाहरणं अभ्यासली. यावरील दोन्ही उदाहरणाच्या उत्तरावरून कोणती हवा बाष्प संपृक्त झाली आहे ते सांगा. अगदी बरोबर. ज्या हवेची सापेक्ष आर्द्रता शंभर टक्के ती हवा बाष्प संपृक्त झाले. तापमानातील फरकानुसार हवेतील बाष्पाच्या प्रमाणात सुद्धा फरक पडतो. सकाळी व रात्री सापेक्ष आर्द्रता जास्त असते. दिवसा तापमान वाढल्यामुळे सापेक्ष आर्द्रता कमी होते. समुद्रकिनाऱ्याजवळील प्रदेशात सापेक्ष आर्द्रता जास्त असते, त्यामुळे तेथील हवा दमट असते. वाळवंटी प्रदेशात सापेक्ष आर्द्रता कमी असते, त्यामुळे तेथील हवा कोरडी असते. एका प्रेशर कुकरची शिट्टी काढून टाकून त्यामध्ये पाणी उकळत ठेवले. पाणी उकळू लागल्यावर प्रेशर कुकरच्या वर जेथून वाफ बाहेर येते तेथे थोड्या अंतरावर झाकण धरले. काय झाले तर पाणी गरम झाल्याने पाण्याची वाफ होताना तुम्हाला दिसत आहे. मग कुकरमधील पाण्याची वाफ थंड होऊन वाफेचे पाण्यात रूपांतर झाले, त्यामुळे तेथे पाण्याचे थेंब जमा झालेले दिसतात. आपण आता आणखी एक प्रयोग करूया. एक काचेचा ग्लास घेऊया, त्यात बर्फाचे काही तुकडे टाकूया. आता बर्फाचे तुकडे टाकल्यानंतर थोड्या वेळातच ग्लासच्या बाहेर पाण्याचे थेंब आपल्याला जमा झाल्याचे आढळतात. म्हणजेच हवेतील बाष्प थंड पृष्ठभागाच्या संपर्कात आले की त्याचे सांद्रीभवन होते. याचप्रमाणे आपण जेव्हा फ्रीजमधून बाटली बाहेर काढतो तेव्हा त्या बाटलीच्या बाहेरही थोड्या वेळाने पाण्याचे थेंब जमा झालेले दिसतात. पहिल्या कृतीत आपल्याला कुकरमधील पाण्याची वाफ थंड होऊन सांद्रीभवनाने पाण्याचे थेंब निर्माण झाले असे दिसले, तर दुसऱ्या कृतीत हवेतील बाष्पाचे सांद्रीभवन झाले असल्याचे दिसले. वातावरणातील वायुरूप बाष्पाचे जलरूपात परिवर्तन होण्याच्या क्रियेला सांद्रीभवन असे म्हणतात. वातावरणातील बाष्पाचे घनरूपात परिवर्तन होण्याच्या क्रियेला घनीभवन असे म्हटले जाते. हवेचे तापमान कमी झाल्यास हवेची बाष्पधारण क्षमताही कमी होत जाते. हवेची सापेक्ष आर्द्रता शंभर टक्के झाल्यावर बाष्पाचे सांद्रीभवन होऊ लागते. त्यावेळी हवा दवबिंदू तापमान पातळीला असणे आवश्यक असते. सांद्रीभवनासाठी तापमान कमी होणे व सापेक्ष आर्द्रता वाढणे या बाबी आवश्यक असतात. मोकळ्या वातावरणात हवेतील बाष्पाचे सांद्रीभवन वातावरणातील सूक्ष्म कणांभोवती होते. उदाहरणार्थ धुलीकण, क्षार इत्यादी. दव.
दहिवर, धुके, ढग. दव, दहिवर, धुके ही जमिनीलगत तर ढग हे जमिनीपासून उंचावर आढळणारी सांद्रीभवनाची रूपे आहेत. हे नेहमी लक्षात ठेवा. धुके आणि धुरके यात फरक आहे. ज्या वेळेला कारखान्यातून अशी प्रदूषित हवा बाहेर पडते, या प्रदूषणामुळे हवेत धुरके निर्माण होते. धुरके हे हवा प्रदूषित असणाऱ्या क्षेत्रात दिसून येते. ते धुके आणि धूर यापासून बनते आणि धुके हे हवेतील निव्वळ बाष्पापासून बनते. आर्द्रता व ढग भाग दोन मध्ये आपण वातावरणातील आर्द्रता, निरपेक्ष व सापेक्ष आर्द्रता, सांद्रीभवन, घनीभवन आणि धुके व धुरके यातील फरक समजून घेतला. आर्द्रता व ढग यातील भाग तीन मध्ये आपण समजून घेणार आहोत ढग व ढगांचे प्रकार. विद्यार्थी मित्रांनो, भाग तीन अवश्य पहा.